मिरजेत गुढीपाडव्याच्या निमित्ताने महानगरपालिकेच्या शाळा नंबर सातमध्ये प्रवेशासाठी पालकांच्या रांगा लागल्या होत्या. तसेच पुस्तकांची गुढी उभारण्यात आली. प्रभाग वीसमध्ये महानगरपालिकेची ही बंद पडलेली शाळा माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी तीन वर्षापूर्वी पुनर्जीवित करून सुरू केली होती. तीन वर्षात या ठिकाणी शाळेत खूप बदल करत नवीन इमारत, स्कूल व्हॅन, स्कूल नवीन गणवेश यासह विविध सुविधा करण्यात आल्या. अत्यंत झोपडपट्टी क्षेत्र असलेल्या या ठिकाणी सेमी इंग्लिश मेडी मेडिकल शाळा सुरू करणे हे एक चॅलेंज होते. मात्र माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी हे पूर्ण करत या ठिकाणी चांगल्या दर्जाची शाळा उभी केली आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी या भागातील नागरिकांनी गुढीपाडव्याच्या दिवशी चांगलीच गर्दी केली होती. चालू वर्षी या ठिकाणी विद्यार्थ्यांची पटसंख्या दोनशे सत्याहत्तर झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाकडून ही शाळा पुनर्जीवित करण्यात आली आहे आणि नव्याने मान्यता देण्यात आली आहे. बंद पडलेली महापालिकेची शाळा पुन्हा पुनर्जीवित करून प्रभागातील गरीब विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण आणि सुविधा देण्याचे काम माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केले आहे.
महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांनी गुढीपाडवा पट वाढवा हा उपक्रम सुरू केला होता. त्या अंतर्गत आज शाळा नंबर सातमध्ये गुढीपाडव्यापासून ॲडमिशन चालू होतात शाळांमध्ये. आज पहिल्याच दिवशी पहिली लहान गट, मोठा गट याला शंभरच्या वर ॲडमिशन आज पहिल्याच दिवशी जात सगळं ते त्यांचे दाखले, जन्मदाखले हे सगळे सबमिट झालेले आहे. आणि जूनपर्यंत ही संख्या दोनशे ते अडीचशेच्या गा पर्यंत जायला काही हरकत नाही. म्हणजे पहिले दोनशे सत्याहत्तर आणि हे दोनशे, म्हणजे शाळा नंबर सातमध्ये जवळपास साडेचारशे मुलं आज शिक्षण घेतील याचा आम्हाला आनंद आहे. सर्व भौ भौतिक सुविधा इथं उपलब्ध आहे, चांगला स्टाफ आहे, सेमी इंग्लिश तर होतंच आणि पुढच्या वर्षीपासून सी बी सी बोर्ड पण शाळा नंबर सातमध्ये सुरू होतं आहे. या सर्वांची दखल घेऊन आज महापालिकेचे आयुक्त माननीय रविकांत अडसूळ साहेब यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे की ज्या शाळांमध्ये चांगले रिझल्ट दिसतील, चांगला पट वाटेल, तिथं महापालिकाही कोणत्या प्रकारची कमी पडणार नाही. यापूर्वी आम्हाला डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेब आमचे जे आमदार आहेत त्यांनी शाळेच्या वरच्या मजल्याला आम्हाला मदत केलेलीच आहे. राहिलेलं उर्वरित काम महापालिकेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करतोय आणि शाळेंना बसेसपासनं सर्व भौतिक सुविधा, ग्राउंड आहे आणि माझ्या मते ही पहिली शाळा असेल की ज्या शाळेसाठी टर्फ कोर्ट मंजूर केलेला आहे. नगरपालिकेच्या शाळेसाठी टर्फ कोर्ट असणं, शंभर फुटाचा झेंडा असणं, समोर ग्राउंड असणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि आज आम्ही मुलांना एक आदर्शवत राहण्यासाठी आज आम्ही पुस्तकांची गुढी उभा केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांचे फोटो आम्ही तिथे उभा करून आज आम्ही गुढीपाडवा साजरा केला.